थेट जाऊया संजय राऊत बोलतात त्या तुरुंगातच टाकू आणि शिखर बँक सिंचन बँक घोटाळा हा नरेंद्र मोदींनीच वाड्यावर आणला त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष खास करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्याच्यावर आधी भाष्य करावं आणि अशा प्रकारे क्लोजर रिपोर्ट फक्त बी जे पीच्या वॉशिंग मशीनमध्ये गेल्यावरच का उपलब्ध होतात इतरांच्या नशिबी असे क्लोजर रिपोर्ट का नाहीत याच्यावरती महाराष्ट्रात चिंतना आणि मंथन करावं लागेल अशा प्रकारचे क्लोजर रिपोर्ट हा या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे आणि तो सत्ताधारी भारतीय जनता पक्ष करतोय झारखंडच्या मुख्यमंत्र्यांच्या बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे एकूणच ईडीकडनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा कधी काळी ही भीती वाटत होती मग त्यांनी भाजपबरोबर संधान बांधलं आणि आता त्यांना शांत झोप लागते हेमंत सोरेन यांनी भाजपबरोबर संधान बांधण्यास नकार दिला अत्यंत स्वाभिमानाने बेडरपणे ते परिस्थितीला सामोरे जात आहेत पण एका राज्याच्या लोकनियुक्त मुख्यमंत्र्याच्या संदर्भात अशी कारवाई करणं बरं का हे कितपत योग्य आहे त्यांची चौकशी करू शकता त्यांची त्यांची तुम्ही चौकशी करू शकता त्यांच्यावर काही आरोप असतील ते आरोप पत्र टाकू शकता इतर अनेक मार्ग आहेत कायदेशीर पण एका सुडानं कारवाई करणं ते फक्त आपल्या विरोधामध्ये आहेत म्हणून ही या देशाच्या लोकशाहीची दुर्दशा आहे येईल ना आणखीन काही भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात ज्यांची वेगळी भूमिका आहे अशा सगळ्यांना नोटीसा येतील अटका केल्या जातील तुरुंगात टाकलं जाईल फक्त भ्रष्टाचार करून जे भारतीय जनता पक्षामध्ये जात आहेत त्यांना मोकळं सोडलं जाईल आपण राहुल कनाल यांच्यावरती आरोप केले कोण राहुल कनाल ते म्हणाले की त्यांनी आरोप सिद्ध करावा नाही तर राजकारणात राजीनामा द्यावा कोण राहुल कनाल राजकारणावरती आम्हाला कोण आव्हान देणार मी ओळखत नाही त्याला प्रकाश आंबेडकर साहेब प्रकाश आंबेडकर म्हणतात की ए आय सी सी अजून आम्हाला अधिकृत पत्र आलेलं नाही आहे आणि त्यामुळे आघाडीत आमचा समावेश आहे असं आम्ही सध्या तरी समजत नाही दोन तारखेच्या बैठकीला माननीय प्रकाश आंबेडकर उपस्थित राहत आहेत असं त्यांनी कळवलेलं आहे महाराष्ट्रात जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीचे निर्णय घेण्याचा अधिकार काँग्रेसकडून नाना पटोले बाळासाहेब थोरात अशोकराव चव्हाण असे प्रमुख नेते आहेत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय शरद पवारजी आहेत या सगळ्यांनी त्यांना अधिकृतपणे त्यांच्या सांगण्यावरून महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून घेतलेला आहे त्या संदर्भातलं एक पत्र आम्ही काल त्यांना दिलेलं आहे त्यानंतर आमचा आणि त्यांची चर्चा झाली आणि दोन तारखेला आम्ही सकाळी एकत्र बैठकीला बसतो आहोत ठाकरेंच्या तिजोरीची लूट आधी खोक्यांच्या रुपयानं झाली आता निधीच्या रूपानं होत आहे तर विविध मुद्द्यांवर संजय राऊत यांनी थेटपणे सरकारवरती निशाणा साधलेला आहे दृढबुद्धीनं विरोधकांवरती कारवाई सुरू आहे असंही संजय राऊत यांनी यावेळी म्हटलं त्याचबरोबर या भाजपसोबत गेल्यानं शिंदेंना झोप लागते असं म्हणत त्यांनी एकनाथ शिंदे यांना एकना सुद्धा टार्गेट केलेलं आहे विविध मुद्द्यांवरती संजय राऊत यांनी केलेलं आहे भाषण